जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला share market द्वारे पैसे कमवायचे आहे, मग त्यासाठी आपण शिकलं पाहिजे, स्किल डेव्हलप केलं पाहिजे. आणि अनेकांच्या कमेंट्स होत्या, तर तुम्हाला एक प्रीमियम कोर्स free मध्ये देतोय. 1000 रुपयाचा कोर्स आहे, ज्याचा कुपन कोड माझ्याकडे आहे. तो कुपन कोड टाकल्यानंतर तुम्ही free मध्ये शिकू शकताय. खासियत याची अशी आहे की तुम्हाला इथे सर्टिफिकेट पण मिळणार आहे. यस, सर्टिफाईड कोर्स आहे. आणि अजून महत्त्वाचे बेनिफिट म्हणजे घर बसल्या मोबाईलवरून शिकू शकताय, कधी पण शिकू शकताय, सकाळ दुपार संध्याकाळ जसा तुम्हाला टाईम मिळतोय तसं शिकू शकताय. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्ही कुठलंही तुमचं वय आहे, म्हणजे तुम्ही 65 वर्षाचे जरी असाल तरी तुम्हाला share market समजून घ्यायचं आहे, त्याद्वारे नॉलेज गेन करायचं आहे तरी करू शकताय. तुम्ही 5वी 7वीत जरी असाल तरी हा कोर्स करू शकताय, कारण की हिंदी भाषेत आहे आणि ज्यांना हिंदी भाषा समजत नाही त्यांना मराठी भाषेत सुद्धा देणार आहे. मग काय पाहिजे अजून, घर बसल्या मोबाईलवरून शिकायला मिळतंय, सर्टिफिकेट मिळतंय, plus A to Z stock trading हा कोर्स असणार आहे. म्हणजे फ्युचर्स काय असतं, ऑप्शन्स काय असतं, primary market, secondary market, intraday काय असतं, या सगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहे. टेक्निकल ॲनालिसिस करायला मिळणार आहे. आणि एक कोर्स शिकता शिकता तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल तर free डिमॅट अकाउंटची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. ते अकाउंट कसं ओपन करायचं त्याची पण लिंक टाकून देईल, जेणेकरून तुम्ही परिपूर्ण इथे स्किल डेव्हलप करू शकताय. म्हणजे तुम्ही जे शिकताय त्याद्वारे तुम्ही इथे डायरेक्ट बघू शकता, अच्छा अशा प्रकारे ग्राफ रीड केले जाते, अशा प्रकारे टेक्निकल अनालिसिस केलं जातं, ज्याद्वारे तुम्ही हे स्किल डेव्हलप करून चांगली इन्कम करू शकताय. त्यामुळे व्हॅल्युएबल व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा. कुपन कोड का आहे, कशा प्रकारे टाकायचा, सगळी प्रोसेस व्हिडिओमध्ये सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण की तुम्ही सपोर्ट केला तर अजून असे भारी भारी कोर्सेस मी तुम्हाला देऊ शकेल. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकतात A to Z stock trading in Hindi. Yes, Hindi भाषेमध्ये तुम्हाला स्टॉक ट्रेडिंग म्हणजे share market शिकायचं आहे तर 999 रुपयाचा हा कोर्स आहे, जो की मी आज तुम्हाला free मध्ये देणार आहे. महत्त्वाचं म्हणजे बघा अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. मग बघा ऑप्शन्स काय असतं, फीचर्स काय असतं, इंट्राडे ट्रेडिंग काय असतं, हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे 4.4 याची रेटिंग आहे. ओके, त्यानंतर बघा 21,000 लोकांनी हा कोर्स शिकलेला आहे. 999 रुपये देऊन अनेकांनी कोड टाकून free मध्ये पण शिकलाय. तर तुम्हाला पण आज 3 वर्षामध्ये, म्हणजे जर का तुम्ही आज लॉग इन करताय तर पुढच्या 3 वर्षामध्ये तुम्ही कधी पण हा कोर्स शिकू शकताय, जो की 100% free असणार आहे. प्लस तुम्हाला इथे सर्टिफिकेट पण मिळणार आहे. कशा प्रकारचं सर्टिफिकेट आहे तर इथे बघा व्हेरीफाईड सर्टिफिकेट तुम्हाला इथे मिळणार आहे. हे बघा अशा प्रकारचं सर्टिफिकेट आहे.
प्लस अनेकांना मराठी भाषेत पाहिजे असेल तर स्टॉक मार्केट फॉर बिगिनर्स हा एक कोर्स आहे. तुम्हाला म्युच्युअल फंड शिकायचा आहे तर म्युच्युअल फंडचा पण एक जबरदस्त कोर्स आहे. A to Z म्हणजे म्युच्युअल फंड काय असतं, मग कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट केली जाते हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. प्लस त्याचं ॲडव्हान्स सर्टिफिकेट कसं आहे हे पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. टेक्निकल ॲनालिसिस तुम्हाला शिकायचं आहे तर त्यावरही कोर्स आहे आपल्या मातृभाषेमध्ये, तो पण तुम्ही शिकू शकणार आहात. ओके, आता सगळ्यात आधी तुम्हाला या कोर्सबद्दल माहिती सांगून देतो, जो की इलर्न मार्केटर्सकडनं येतो. A to Z stock trading course आहे, ज्यामध्ये बघा 6 आवर्स ऑन डिमांड कंटेंट आहे, म्हणजे व्हिडिओ आहे. जसं की आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतोय त्याच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बघायचे आहे, त्याद्वारे तुम्हाला इथे कोर्सची सगळी माहिती मिळून जाईल. प्लस इथे एक टेस्ट असते ज्यामध्ये तुमचं नॉलेज चेक केलं जातं आणि टेस्ट पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्टिफिकेट मिळतं. असं काही नाही, तुम्ही टेस्ट किती पण वेळेस देऊ शकताय आणि तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. इथे प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला बघायचं असेल तर कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. 4.4 याची रेटिंग आहे, जबरदस्त रेटिंग आहे. आउटलाईन काय आहे तर बघा share market चे जे बेसिक तत्व आहे ते तुम्हाला शिकायला मिळेल. त्याच्यानंतर ऑप्शन्स अँड फीचर्स काय असतं, त्यानंतर बघा ट्रेडिंग काय असते, ऑप्शन्स काय असतात, stock market, हे सगळं तुम्हाला ते शिकायला मिळणार आहे. ओके, एक्झाम कशी असणार आहे तर त्याच्याबद्दल पण डिटेलमध्ये माहिती दिली आहे. थोडक्यात जे पण आपण इथे व्हिडिओ बघणार आहोत, share market शिकणार आहोत, मग त्या रिलेटेड इथे प्रश्न विचारले जातात, जे की 40 मार्काची एक्झाम असते, त्यामध्ये MCQ type question असतात आणि जर तुम्ही 60% मार्क पाडले तर तुम्हाला इथे सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यामुळे सर्टिफाईड कोर्स आहे, नक्की तुम्ही एनरोल करू शकताय. कशा प्रकारे करायचा ते पण सांगतोय. प्लस तुम्हाला आपल्या मातृभाषेमध्ये, कारण की अनेकांचे कमेंट्स असते यार आम्हाला हिंदी इंग्लिश समजत नाही, मराठीत पाहिजे, तर इथे बघा मराठीमध्ये पण तुम्ही शिकू शकताय. मग इन्व्हेस्टमेंटच्या मूलभूत गोष्टी कोणत्या आहे, सिक्युरिटीज काय असतं, प्रायमरी मार्केट काय असतं, हे सगळं तुम्ही शिकू शकताय. त्यानंतर इथे बघा एक्झाम पण होते MCQ type, ती तुम्ही देऊ शकताय. तुम्हाला पाहिजे तर इथे बघा म्युच्युअल फंडचा हा कोर्स आहे, हा तुम्ही करू शकताय. कारण की बघा SIP करा किंवा हे करा ते करा, आजकाल तुम्ही यूट्यूबवर बघा, इंस्टाग्रामवर बघा, अनेक जण म्हणतात की घर नका घेऊ, SIP करा, म्युच्युअल फंड करा, पण लोकं म्हणताय म्हणून आपण ते केलं पाहिजे तर असं नाही. आपण काय करायचं, नॉलेज गेन करायचं, शिकून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही एक फायनान्शियल ॲडवायझर बनू शकताय, स्वतःसाठी एक चांगलं करिअर करू शकताय, इन्व्हेस्टमेंट करू शकताय. त्यामुळे हे free कोर्सेस नक्की तुम्ही केले पाहिजे. आणि जर तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस शिकायचे असेल तर नक्की तुम्ही हे कोर्सेस केले पाहिजे. आता अनेकांना जर ॲडव्हान्स कोर्सेस पाहिजे असेल तुम्ही नक्की कमेंट करा, तुम्हाला ते देऊन टाकेल. तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आले तर Iconik Marathi टेलिग्रामवर तुम्हाला इथे पिन केलेला मेसेज दिसून जाईल, ज्यामध्ये तुम्हाला हे सगळे कोर्सेस मिळून जातील. प्लस तुम्हाला जर डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला लिंकसुद्धा दिली आहे. 100% free मध्ये तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करू शकताय. मग कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करायची, कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, चार्ट कशा प्रकारे रीड करायचं, SIP काय असते, हे सगळं तुम्ही त्याद्वारे शिकू शकताय. त्यानंतर तुम्हाला अकाउंट ओपन करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर अकाउंट कसं ओपन करायचं त्याचे पण व्हिडिओ टाकले आहे. इंग्लिश स्पीकिंग कोर्स झाला आणि भरपूर सारे कोर्सेस तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जातील, ते पण तुम्ही करू शकताय. आता कोर्स कशा प्रकारे एनरोल करायचा तर अगदी सोपं आहे. इथे बघा दिलंय एनरोल नाव, यावर तुम्हाला क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर एक तर तुम्ही गुगल सोबत लॉग इन करू शकताय किंवा तुमचा ईमेल ॲड्रेस, पासवर्ड टाकून इथे साईनअप करू शकताय. नवीन आला असाल, ऑलरेडी या वेबसाईटवर तुमचं अकाउंट नाही आहे, तर इथे बघा दिले क्रिएट न्यू अकाउंट, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग मी गुगलसोबत लॉग इन करतो. गुगलसोबत लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपला ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर ते टाकून रजिस्टर म्हणायचं आहे. त्यानंतर OTP आला आहे, तो OTP टाकून घ्यायचा आहे. इथे बघा सक्सेसफुली आपला OTP झालेला आहे. त्यानंतर पुन्हा एनरोल नाव म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपले डिटेल्स टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आपण कुठल्या कंट्रीमध्ये राहतो, तर इंडियामध्ये राहतो, इंडिया सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्टेट आपला महाराष्ट्र आहे, तर मी इथे महाराष्ट्र टाकून घेतो. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे आणि त्यानंतर अपडेट प्रोफाईल यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा कुपन कोडचं ऑप्शन दिसतंय, तिथे तुम्हाला हा कुपन कोड टाकून घ्यायचा आहे. इथे बघा खाली पण कुपन कोड दिले, पण त्यावर आपल्याला 20% 30% डिस्काउंट मिळत आहे. पण हा कुपन कोड टाकल्यानंतर आणि अप्लाय म्हटल्यानंतर इथे बघा किंमत 0 झालेली आहे. कुपन कोड टाकायच्या आधी 999 किंमत होते, आता ती 0 रुपये झाली आहे. मग स्टार्ट लर्निंग यावर क्लिक करायचं आहे. इथे बघा सक्सेसफुली परचेस झालाय, म्हणजे आपण free मध्ये कुपन कोड टाकून हा कोर्स सक्सेसफुली परचेस केला आहे. त्यानंतर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दिसून जातील. मग पहिलं लेक्चर, दुसरं लेक्चर, त्याच्यानंतर ऑप्शन्स आणि फ्युचर्स काय असतात ते, त्याच्यानंतर ट्रेडिंगचे वेगवेगळे प्रकार कोणते आहे, ऑप्शन चेन काय असतं, हे सगळं तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते प्रश्न पण विचारू शकताय की हा टॉपिक मला समजला नाही किंवा हे डिटेलमध्ये सांगा, तर तुम्ही प्रश्न पण विचारू शकताय. त्यामुळे चांगली अपॉर्च्युनिटी आहे, free मध्ये तुम्हाला शिकायला मिळतं आहे, तर नक्की शिकून घ्या. आणि हे पण कोर्सेस करायचे असेल तुम्हाला तर जस्ट इथे लॉग इन करायचं आहे, अकाउंट क्रिएट करायचं आहे आणि हे पण तुम्ही मराठीमध्ये शिकू शकताय. असे भरपूर सारे व्हिडिओज आपल्या Iconik Marathi चॅनलवर आणतोय, जेणेकरून तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकताय, कोर्सेस घेऊ शकताय आणि एक चांगलं करिअर करू शकणार आहात. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.